नमस्कार मित्रांनो. पंतप्रधान नरेंद्र मोदी भारताचे मुख्य न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गणेश दर्शनासाठी जातात आणि या गणेश दर्शनादरम्यान जे सगळ्या घरात होतं, म्हणजे याच्यात काही वेगळी विशेष गोष्टही नाही आहे, मोदी गणपतीची आरती करतात याच्यावरनं विरोधी पक्षाच्या नेत्यांना पोटशूळ व्हावा आणि त्यातही उबाठाच्या लोकांना, उबाठा सेनेच्या लोकांना आणखीन मुरडा उठावा, याचं कारण काय मला खरंच कळत नाही आहे. काँग्रेसकडनं कपिल सिब्बल यांच्याकडनं हिंदू द्वेषी भाषा वापरली जाणं समजू शकतो. तामिळनाडूतल्या डी एम केच्या लोकांकडनं अशा प्रकारची भाषा वापरली जाणं समजू शकतो, कारण ते लोक हिंदू देवतांना मानतच नाहीत. तुम्ही रामाची पूजा कराल तर आम्ही रावणाला मोठं करू, अशा प्रकारचं यांचं एकूणच आचरण आहे. खाजगी आयुष्यात ते काय करतात ही वेगळी गोष्ट आहे, पण गणपतीच्या दिवसात माणूस जात, धर्म, भाषा सगळं विसरून एकमेकांच्या घरी जातात. त्या काळात लोक आपली घराची दरवाजे उघडे ठेवतात. खरं तर पूर्वी हे कायमच असायचं, पण आता निदान सणाच्या दिवसात, गणपतीच्या दिवसात जो कोणी येईल, ओळखीचा असो अथवा नसो, आपल्याकडे साधारणतः असंही असतं की ठिकठिकाणी सत्यनारायणाची पूजा असते आणि तुम्ही परिचित असाल किंवा नसाल, पण जर कुठे सत्यनारायणाची पूजा असेल, कुठे गणपती असेल तर जाऊन दर्शन घ्यायचं, तीर्थप्रसादाचा लाभ घ्यायचा. ही हिंदूंची एक परंपरा आहे, ही सामान्य माणसाची श्रद्धा आहे. ज्यांना श्रद्धा नाही तरी जे हिंदुत्वाचं राजकारण करतात त्यांना हे समजणं अवघड आहे. पण मोदींनी चंद्रचूड यांच्या घरी जाऊन गणेश आरती केल्यामुळे हे सगळे फलाणे माजी न्यायाधीश, पन्नास शंभर माजी कायदेतज्ञ, आजी कायदेतज्ञ यांनी त्यावर बोंबाबोंब करावी. संजय राऊतांनी त्याच्यावर थेट गणेशाला साकडं घालावं की बाबा बघतोयस ना, लगेच त्यांचेच पाळीव घटनातज्ञ टी व्हीवर येऊन तुलना कशाशी करतात तर म्हणे आम्ही जेव्हा लॉचे पेपर तपासायचे, कारण स्वतःच्या आयुष्यात त्यांनी दुसरं काही केलंच नाही, सायकलचं दुकान आणि लॉचे पेपर. आम्ही लॉचे पेपर तपासायचो तेव्हा विचारायचे पुतणे आहेत. आता काय पुतण्या नाव देऊन पेपर लिहितो यांचा. हे बाकी सगळ्या ठिकाणी बोर्डाच्या परीक्षेत मला तरी आठवतंय विद्यार्थ्याचं नाव पेपरवर लिहिलं जात नाही आणि त्यामुळे कोण कोणाचा पुतण्या आणि भाचा आहे. पण गमतीचा भाग दूर ठेवा, पण या सगळ्यांनी देशाचं सेक्युलरिझम धोक्यात आलं म्हणून कांगावा करावा हे अनाकलनीय आहे.
देशात सेक्युलरिझमच्या नावावर जो काही धिंगाणा घातला गेला आहे आत्तापर्यंत, त्यात पहिल्यांदाच असे पंतप्रधान झालेत की जे आपण हिंदू असल्याचं अभिमानाने सांगतात आणि हिंदू असल्याचं अभिमानाने दाखवून देतात. जे अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष बराक ओबामा यांनी त्यांना बोलवल्यावर तिकडे जाऊनही जे नवरात्र पाळतात, नवरात्रीतला आपला उपवास असतो, व्हाईट हाऊसमध्ये मोठा मेजवानी आयोजित केलेली असते, तऱ्हेतऱ्हेचे खाद्यपदार्थ असतात, पण आपलं व्रत आहे म्हणून नरेंद्र मोदी फक्त कधी फळाचा रस, कधी नारळाचं पाणी एवढंच ते पितात. त्यांना लाज वाटत नाही की मी हिंदू आहे, मी सश्रद्ध हिंदू आहे, मी नवरात्रीच्या दिवसात उपास करतो, फक्त फळांचा रस आणि नारळाचं पाणी वगैरे अशाच गोष्टींचं सेवन करतो आणि मी अमेरिकेत असेल नाही तर मी गांधीनगरला आपल्या घरात असेन किंवा मी देशाच्या अन्य कोणत्या भागात असेन, माझ्या वैयक्तिक श्रद्धांचं पालन मी पंतप्रधान असतानाही करतो. आणि हे करताना त्यांनी आत्तापर्यंत कुठेही की स्वतःच्या धर्मासाठी, स्वतःच्या पंथासाठी, स्वतःच्या भाषिकांसाठी काही एक वेगळा न्याय केलाय असं आत्तापर्यंत कधीही कुठेही दिसलेलं नाही. आणि तसं जर असेल तर याच्यावर शंका घेण्याचं कारण काय? याच्या आधी देशाचे पंतप्रधान स्वतःच्या घरी, म्हणजे ते मनमोहन सिंग, त्यांचा इफ्तारशी काही संबंध नाही, पण ते घरी इफ्तार आयोजित करायचे, इफ्तार पार्टी आयोजित करायचे आणि त्या इफ्तार पार्टीसाठी देशाचे मुख्य न्यायाधीश जायचे. या सगळ्यांनी देशाचं सेक्युलरिझम भंग होत नाही, या सगळ्यांनी त्याच्यामध्ये प्रोप्रायटी आहे ती भंग होत नाही. प्रोप्रायटी म्हणजे काय, तर पंतप्रधान मुख्य न्यायाधीशांच्या घरी जेवायला गेले, त्यांच्या घरी गणपतीची आरती केली, तर त्याच्यातनं मुख्य न्यायाधीश यापुढे आपले जे काही निकाल देताना निपक्षपातीपणाने निकाल देणार नाहीत, ते मोदींच्या आरतीचं स्मरण करून भाजपाच्या बाजूने निर्णय देतील असा विचार करणं हा दुधखुळेपणा झाला. आणि या दुधखुळेपणाला प्रसिद्धी देऊन दिवसभर ते चालवणं यासारखा मूर्खपणा नाही, पण आपल्याकडची मीडिया ते आनंदाने करत आहे. आणि ही गोष्ट फक्त चंद्रचूड यांच्यापुरती मर्यादित नाही आहे. याच्या आधीही जे जे कोणी मुख्य न्यायाधीश होते, मला तर आठवतंय रंजन गोगोईंना त्यांनी अशा प्रकारे त्रास दिला होता, ते देशाचे मुख्य न्यायाधीश होऊ नये म्हणून त्यांच्या विरुद्ध महिलांचं लैंगिक शोषण करण्याचा आरोप चालवला होता. अशाच प्रकारचा आरोप आपल्याला आठवत असेल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांविरुद्ध चालवलेला की काही मुलीचा पाठलाग करतात, महिलेचा पाठलाग करतात, तिच्यावर पाळत ठेवतात, अशा म्हणजे इतक्या खालच्या थराला जाऊन प्रचार करणं. पण अशी गोष्ट रंजन गोगोईंच्या बाबतीतही झाली होती, अशीच गोष्ट शरद बोबडेंच्या बाबतीतही झाली होती.
अशीच गोष्ट सदाशिवम म्हणून जे दोन हजार तेरा ते चौदा त्यांच्या ब- बद्दलही झाली होती. दीपक मिश्रांबद्दलही अशाच गोष्टी करण्यात आल्या होत्या. आणि मग त्याच्यातनं असं काही ठरवण्याचा प्रकार केला जातो की हे न्यायाधीश यांना निवृत्तीनंतर अमुक अमुक पद दिलं, ते कोणत्या तरी निकालाच्या बदल्यात दिलं गेलं होतं. निवडणूक आयोगाला तर आपण चुनालाव आयोग बनवलेला आहेच आहे, पण आता तुम्ही जर देशाच्या मुख्य न्यायाधीशांबद्दल प्रश्न उपस्थित करणार असाल आणि कशासाठी, म्हणजे याच गणेशोत्सवात फोटो आला, तर हे कशासाठी गेलेले माहिती नाही, पण जितेंद्र आव्हाड मुख्यमंत्र्यांच्या ठाणे इथल्या निवासस्थानी आज शिरताना फोटो आलेला, गणेश दर्शनासाठीच गेले असणार, दुसऱ्या कुठल्या गोष्टीसाठी गेले नसावेत अशी अपेक्षा आहे. विरोधी पक्षाचे नेते सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या घरात जाऊन गणेश दर्शन घेतात, त्याच्यात काय मोठी गोष्ट काय याच्यामध्ये? अनेक पक्षांचे नेते पत्रकारांच्या घरी जातात, या सगळ्याचं काही साटलोट आहे म्हणून गणपतीच्या दर्शनाला जातात. पण या गोष्टीची चर्चा व्हावी, या गोष्टीमुळे देशातलं सेक्युलरिझम धोक्यात आहे. आणि नरेंद्र मोदींच्या बाबतीत तर आपण दहा वर्ष बघतोय, देवळात गेले, पूजा केली, हे देशाच्या पंतप्रधानांचं काम नाही. मग नेहरू कसे होते, नेहरू काय काय करत होते, नेहरूंचे छंदपंद सगळे सांगायला इथे काही ते सगळं चालतं, त्याच्यातनं प्रोप्रायटी बिघडत नाही. नेहरूंचे ब्रिटनच्या संरक्षण मंत्र्यांच्या पत्नीशी प्रेमसंबंध असणं, लॉर्ड माउंटबॅटन ब्रिटनचे संरक्षण मंत्री होते भारतातनं गेल्यावर, ते संबंध असणं, मग त्याच्यामुळे भारताने ब्रिटनकडनं जी काही खरेदी केली संरक्षण क्षेत्रातली, आणि तो जीप घोटाळा वगैरे तेव्हाच झालेला आहे, विमानांची खरेदी केली नॅट विमानांची तेव्हाच झालेलं आहे. मग त्याच्यावर कोणी प्रश्न उपस्थित केले तर चालतील का? रोज रात्री पत्रव्यवहार चालायचा. खरं तर शंका घेण्याची गोष्ट तिथे आहे, कारण तिथे परकीय व्यक्ती आहे, आपल्या देशावर ज्यांनी दीडशे वर्ष राज्य केलं त्यांची पत्नी आहे. राहुल गांधी चीनचे कम्युनिस्ट पक्षाचे तेव्हाचे महासचिव शी जिनपिंग, आताचे चीनचे अध्यक्ष, यांच्याबरोबर सामंजस्य करारावर सह्या करतात. अमेरिकेत जाऊन हिंदू विरोधी वक्तव्य करतात, जॉर्ज सोरोस आणि त्यांच्या सगळ्या गँगच्या लोकांना तिथे जाऊन भेटतात. राहुल गांधींचं विधान म्हणजे या देशामध्ये शिखांना, म्हणजे सेक्युलरिझम धोक्यात का आलाय, तर शिखांना त्यांची पगडी घालणं अवघड झालंय, कारण जर रस्त्यात त्यांना बघितलं की ह्या पगडी घालून चाललेला माणूस आहे तर त्याची दगडांनी ठेचून हत्या होईल. म्हणजे ही तुमची बोलायची हिंमत नाही की मुसलमानांबद्दल बोललं तर इकडे मतं कमी होऊ शकतील, इथे हिंदूंचं ध्रुवीकरण होऊ शकेल, म्हणून शिखांच्या नावावर बिल फाडायचं. राहुल गांधी हे विसरतात का की भारतात फक्त एकदाच असं झालेलं आहे की शिखांना त्यांची पगडी, त्यांचा सन्मान उतरावा लागलेला आहे, कारण जर पगडी घातली तर कोण ठेचून हत्या करेल हे सांगता येत नाही. आणि हे राहुल गांधींचे पिताश्री राजीव गांधी देशाचे पंतप्रधान असताना झालेलं आहे. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर शिखांचं ज्या अमानुषपणे शिरकाण केलं गेलं. राजीव गांधींनी त्याचं समर्थन करताना सांगितलं की एक मोठं वृक्ष उन्मळून पडतो तेव्हा जमीन तर उखडली जाणारच. आणि त्यावेळेला देशात पगडी घातलेला माणूस दिसला, फेटा बांधलेला माणूस दिसला की त्याला कापायचं, अशा प्रकारच्या गोष्टी चालू होत्या. तेव्हा शिखांना आपली पगडी उतरावी लागली होती. अनेक शिखांनी तेव्हा स्वतःची दाढी देखील कापली होती की कोगात या देशात हल्ला व्हायला नको. आणि त्यांचे चिरंजीव राहुल गांधी सांगतात की या देशामध्ये शिखांना पगडी घालणं अवघड झालंय. कुठल्या गोष्टीचा किती बाऊ करता. अमेरिकेचे अध्यक्ष, कुठलेही अध्यक्ष असो, अध्यक्षपदाची शपथ घेताना बायबलवर हात ठेवून शपथ घेतात, ते चालतं, त्यांनी अमेरिकेचं सेक्युलरिझम धोक्यात होत नाही. ब्रिटनचे पंतप्रधान, त्याच्यातही ते चर्च त्यांचं जे आहे प्रॉटेस्टंट चर्च, त्याच्याशी ते त्याच्याशी त्यांची बांधिलकी असते, त्यांनी तिकडचं सेक्युलरिझम धोक्यात येत नाही. पण भारतात मात्र पंतप्रधानांनी मंदिरात जाऊन पूजा केली की सेक्युलरिझम धोक्यात येतं. मुख्य न्यायाधीशांच्या घरी गणेश दर्शन घेतलं की देशातलं न्यायव्यवस्था धोक्यात येते. संजय राऊतांना हे कळायला पाहिजे की त्यांच्या जी केस जे चालू आहे त्याचा निकाल आणखीन दहा वर्ष कदाचित लागणार नाही. ज्या बोम्मई प्रकरणाचा हवाला देतात त्या बोम्मई प्रकरणाचा निकाल लागायला किती वेळ लागला होता याचा स्मरण करावं. आणि उठसूट काही झालं की ते काळाकोटवाल्या घटनातज्ञांना बोलवून त्यांच्या नावाने सरकारचा उद्धार करून घेऊन आपण नेमकं काय साध्य करतोय? राजकीय विरोध समजू शकतो, पण राजकीय विरोध करता करता तुम्ही तुमचं स्वत्व जर विसरलात, आत्ता जे समाज माध्यमांवर चालू आहे, संभाजी ब्रिगेडचे लोक प्रबोधनकार ठाकरेंचं साहित्य त्याचे हवाले देऊन, त्याचे संदर्भ देऊन थेट गणेशोत्सवावर अश्लाघ्य भाषेत टीका करतायत. गणेशोत्सव साजरा केला जाऊ नये, गणेश हा गणपती हा ब्राह्मणांचा देव आहे. गणेश विसर्जन अशासाठी केलं गेलं की कुणी अस्पृश्य व्यक्तींनी त्याच्या गणपतीला हात लावला होता आणि म्हणून टिळकांनी गणपती विसर्जन करायचं ठरवलं, नाही तर त्याच्यापूर्वी गणपती विसर्जन होत नव्हतं. या पातळीवर महाराष्ट्राचं राजकारण आलेलं आहे आणि हे असं घाणेरडं राजकारण करणारे लोक आज उबाठा सेनेच्या सहाऱ्याने हे राजकारण करतायत. प्रबोधनकार ठाकरेंचं साहित्य पुढे आणून राजकारण करतायत आणि बाळासाहेबांचा लेख म्हणवणारा अशा राजकारणाला खतपाणी घालतोय. हे हे जे सगळं चालू आहे ते नेमकं देशाला कोणत्या दिशेने नेता याचा विचार करणं आवश्यक आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांनी, देशाच्या मुख्य न्यायाधीशांनी जो काही निकाल दिला तो त्याच्या मेरिटवर, त्याचा उहापोह होणं, त्याच्यावर चर्चा होणं, संविधानिक मार्गाने त्याला आपला विरोध व्यक्त करणं, न्यायालयाचा अवमान न होऊन देता, हा लोकशाहीत तुमचा अधिकार आहे. पण गणेश दर्शनावर एवढ्या अशा प्रकारे जर तुम्ही टीका करत असाल, तर खरंच हे पातळी सोडूनचं राजकारण आहे. पण अर्थात ज्यांनी कमरेचं सोडलंय त्याला कोण काय बोलणार? पण या गोष्टी जनतेने लक्षात ठेवल्या पाहिजेत आणि त्याचा हिशोब जेव्हा केव्हा निवडणूक होईल तेव्हा जरूर करून देणं आवश्यक आहे. कारण असं केलं नाही तर पुढच्या वेळेला आणखीन खालची पातळी गाठायला त्यांना कुठलीही शरम वाटणार नाही. या सगळ्याचं उत्तरदायित्व, या सगळ्याची जबाबदारी निश्चित केली पाहिजे आणि त्याची जाणीव येत्या निवडणुकात करून देणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.